मुंबईतील Sion रुग्णालयात एकाच बेडवर दोन रुग्ण, रुग्णालयाची अवस्था बिकट. राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर सेलच्या वतीने अनोख्या पद्धतीने आंदोलनाचा इशारा. मुंबईतील Sion रुग्णालयात एकाच बेडवर दोन रुग्ण उपचार घेत असल्याचे पाहायला मिळत आहे व यातच जमिनीवर देखील काही रुग्ण उपचार घेत आहेत. त्यामुळे मुंबईतील रुग्णालयांची आरोग्य व्यवस्था ढासळल्याचे पाहायला मिळत आहे. यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश भालेराव यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून अनोख्या पद्धतीने आंदोलनाचा इशारा प्रशासनाला दिला आहे.
Friday 9 o'clock इधर लेके आए.
जब से एडमिट हो तब से दो ही पेशेंट एक बेड पे?
नहीं तो थोड़ा इधर ही एक ही था, अभी 4 दिन से.
फुल है ना, एक बेड पे दो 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 लोग.
भीड़ है ना डॉक्टर, भीड़ है.
फिर भी बेटा योगेश, टॉयलेट इतना चौकअप है, लेडीज भी वो एक ही इसमें, जेंट्स भी.
संभालेगा.
वो कहाँ पे टॉयलेट?
इधर है, अंदर.
कहाँ पे?
अंदर है.
ये अंदर.
हाँ.
मी डॉक्टर योगेश सुरेश भालेराव, राष्ट्रवादी डॉक्टर सेलचा जिल्हा अध्यक्ष. आता काल मी ज्या वेळेला Sion रुग्णालयामध्ये गेलो होतो एका रुग्णास ॲडमिट करण्यासाठी, तर सदर ठिकाणी असं आढळून आले की एका बेडवर दोन दोन रुग्ण उपचार घेत आहे आणि काही ठिकाणी शौचालयाच्या बाजूला गाद्या टाकून रुग्ण हे उपचार घेत आहे आणि काही ठिकाणी खालती जो चालायचा पॅसेज आहे त्या ठिकाणी सुद्धा उपचार घेत आहे. आणि डॉक्टरांची तर अवस्था अशी आहे की डॉक्टर त्या ठिकाणी खाली बसून पेशंटना उपचार करत आहे. आणि तिकडच्या डॉक्टरांना भेटल्यानंतर डॉक्टरांकडनं असं समजलं आहे की आम्ही सगळे सुविधा देण्यासाठी तयार आहोत, पण जे इन्फ्रास्ट्रक्चर ज्या प्रकारचं आम्हाला पाहिजे त्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला भेटत नाही. आणि तुम्ही आजचं जर बघितलं की शताब्दी हॉस्पिटलमध्ये बरेचसे आरोग्य सुविधा अभावी लोकांचा वेळ सुद्धा वाया चाललेला आहे आणि उपचार भेटत नाही. त्या ठिकाणी सुद्धा नागरिकांनी काहीतरी आंदोलनाचा इशारा दिला आहे. म्हणून या गोष्टीवरती मी राष्ट्रवादी डॉक्टर सेलतर्फे पूर्णपणे शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहे आणि येत्या या 2 दिवसामध्ये मी संबंधित आरोग्य विभागाचे अधिकारी, संबंधित मंत्री यांच्याशी भेटून मी त्यांना निवेदन सुद्धा दिलेले आहे. आणि जर हा आरोग्याचा मुद्दा येत्या काही दिवसामध्ये जर प्रश्न सॉल्व्ह नाही झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही रस्त्यावरती उतरून पूर्ण मुंबईमध्ये हे वेगळ्या प्रकारचं आंदोलन करणार आहे.